Smart kitchen tips. साबुदाणा भिजत घालताना पसरट भांड्यामध्ये भिजत घालावा, त्यामुळे साबुदाणा लवकर व चांगला भिजतो. नंबर 2, घरात लहान मुलं असतील तर मॉर्टिन लावू नये. डास, मच्छर यांच्यापासून संरक्षणासाठी मच्छरदाणीचा वापर करावा. नंबर 3, मनुके साठवण्यासाठी मनुके बाजारातून आणल्यावर 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे ते खूप दिवस चांगले राहतात. नंबर 4, दुपारच्या जेवणानंतर ताक पिल्याने जेवणाचे पचन लवकर होते, तसेच ताक पिल्याने आपले आरोग्य देखील चांगले राहते. नंबर 4, राजगिरा नागली किंवा मोहरीमधील खडे निवडण्यासाठी त्यामध्ये चुंबक फिरवावे, म्हणजे खडे चुंबकला चिकटतात आणि साफ करणे सोपे जाते. नंबर 6, पिठले बनवताना हिरवी मिरचीचा वापर करावा. पिठले थोडे पातळ बनवावे, त्यामुळे खायला चविष्ट लागते. नंबर 7, कडू बदाम डोळ्याची दृष्टी कमकुवत करतात, त्यामुळे बदाम खाताना तोंडात आले तर खाऊ नका. नंबर 8, रात्री झोपण्यापूर्वी 4 बदाम खाल्ले तर चेहऱ्याची त्वचा स्वच्छ आणि सुंदर चमकदार बनते. नंबर 9, कोणत्याही लोखंडी कढईत खोबरेल तेल गरम करा. तेल गरम करताना गॅस मंद ठेवा आणि त्यात कढीपत्ता टाका. जेव्हा कढीपत्त्याची पाने काळी पडतात तेव्हा गॅसवरून ते काढून घ्या. डोके धुण्याच्या 1 तास आधी हलके गरम करून घ्या. त्या तेलाने केसावर मालिश करा, त्यामुळे केस गळण्याची समस्या दूर होईल. नंबर 10, अंड्याच्या पांढऱ्या भागात तुरटी टाकून चेहऱ्यावर चोळल्याने सुरकुत्या येत नाहीत. तुम्ही तुरटीच्या पाण्यानेही चेहरा धुवू शकता, त्यामुळेही सुरकुत्या येत नाहीत.
नंबर 11. उशी घेऊन झोपल्याने पाठीचा कणा बेंड होऊ शकतो आणि पाठदुखीचा त्रास सुरू होऊ शकतो. नंबर 12. पायाला तेल लावल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. नंबर 13. पाणी पिल्यानंतर लगेच झोपणे तुमच्या मेंदूला हानी पोहोचू शकते, म्हणून पाणी पिल्यानंतर लगेच झोपू नका. नंबर 14. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, कोणतीही गोष्ट करताना किंवा केल्याने आपल्याला त्रास होतो त्या गोष्टी आपणही कधीही इतरांसोबत करायच्या नाहीत. नंबर 15. घरात खूप लाल मुंग्या लागल्या असतील तर त्या जागेवर हळद टाकल्यास पूर्णपणे मुंग्या नाहीशा होतात. नंबर 16. कोणताही पदार्थ गॅसवर उकळत असताना किंवा गरम होत असताना त्यात कोथिंबीर टाकू नका. भाज्या झाल्यावर जेव्हा तुम्ही गॅस बंद करता त्यानंतर पदार्थावर कोथिंबीर टाका, मग त्यावर झाकण ठेवा. असं केल्याने कोथिंबीरीचे जास्तीत जास्त फायदे आपल्या शरीराला मिळतील. नंबर 17. उकडलेली अंडी गरम असताना कधीच सोलू नका. काही वेळ थंड पाण्यात ठेवा. असे केल्याने अंड्याची सालं पटकन निघतील. नंबर 18. झुरळांसाठी सर्वात प्रभावी घरगुती उपाय म्हणजे बेकिंग सोडा वापरणे. बेकिंग सोडा साखरेत मिसळावा. हे मिश्रण घरातील ज्या कोपऱ्यातून झुरळ येतात तिथे ठेवावे. झुरळ साखरेकडे आकर्षित होतात आणि बेकिंग सोड्याने मारले जातात. नंबर 19. अंडी उकडलेले पाणी फेकून न देता कुंडीतील रोपांना घालावे. ते त्यांच्यासाठी फार पोषक असते. नंबर 20. चिरलेल्या कारल्याच्या चकत्या काही वेळ ताकात बुडवून ठेवल्याने कारल्याच्या भाजीचा कडूपणा कमी होतो. नंबर 21. आठवड्याभरात हवी तेव्हा अळूवडी तळून खाता यावी यासाठी अळूच्या पानांची वाफवलेली वडी थंड झाल्यावर हवाबंद डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवावी व पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन tips आणि ट्रिक्ससोबत.